नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे सोयाबीनचे खरे आणि ताजे बाजारभाव सध्या आपण बघणार आहोत. कोणत्या मार्केटमध्ये काय स्थिती आहे, बाजारभाव काय आहे राज्यामध्ये ते बघूया. सध्या जर बघितलं तर जे आता पावसाळी अधिवेशन संपलेलं आहे आणि पावसाळी अधिवेशनामध्ये सोयाबीन म्हणा किंवा कांदा म्हणा कोणत्या संदर्भात चर्चा करण्यात आलेली नाही. सध्या जर बघितलं तर जे नगर जिल्ह्यामध्ये सोयाबीनला कमीत कमी तीन हजार आठशे पन्नास रुपये, सरासरी चार हजार रुपये, तर जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. नाशिकमध्ये कमीत कमी तीन हजार आठशे, सरासरी चार हजार शंभर, तर जास्तीत जास्त चार हजार तीनशे पन्नास रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. सध्या जर बघितलं तर जे धाराशिवमध्ये कमीत कमी तीन हजार नऊशे तर जास्तीत जास्त चार हजार चारशे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जय छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी तीन हजार आठशे तर जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकंदरीत बघितलं तर जे मार्केटची स्थिती सध्या आपल्याला याच रेंजमध्ये पाहायला मिळत आहे. बाजारभाव वाढले पाहिजे, बाजारभाव कमीत कमी सहा हजार रुपये झाले पाहिजे तरच शेतकऱ्यांना आजचे दिन आले असं मानता येईल. धन्यवाद सर्वांचे, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद.